नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. Shree Swami Samarth. स्वामी भक्त हो, आजचा एका ताईंचा खूप छान असा अनुभव आहे. ह्या अनुभवातून खरंच तुमच्याही अंगावरती काटे आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बघताच आहे की आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कोणाच्या संसाराची वाट लागलेली आहे तर कोणाचा संसार एकदम <clears throat> डिवोर्सपर्यंत गेलेला आहे किंवा कोणत्या ना कोणत्या तरी कारणावरून संसार तुटत चाललेला आहे किंवा सासरची तरी लोकं चांगली नाही आहेत किंवा म्हणजे असे बरेचसे असंख्य असे आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स चालू असतात की जेणेकरून आपल्या संसाराला म्हणतात ना, संसार तुटण्यावरती येऊन जातो. आणखीन लोकं पण अशा नजरेचे असतात की त्यांच्या नजरेने आपल्या बऱ्याचशा गोष्टी चांगल्या होत नाहीत. तर <clears throat> असाच एका ताईंचा हा अनुभव आहे. हा अनुभव ऐकण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हाला समजेल की खरंच या अनुभवातून कोणी म्हणजे किती इतकं सहनशील असू शकतं का, आणि लोक पण किती म्हणजे किती प्रकारची लोकं आहेत ह्या समाजामध्ये, ते पण तुम्हाला समजून जाईल. तर चला मग आजच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. पण त्याआधी जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल, नवीन स्वामी भक्त असतील, नवीन स्वामी सेवेकरी असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नवनवीन अनुभव, नवनवीन सेवा तुम्हाला म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्यातून काहीतरी तुम्हाला नक्की मार्ग मिळेल. तर बघा, ह्या ताईंचा म्हणजे आमच्या शेजारच्या ताई आहेत, त्यांच्या मैत्रिणींचा हा अनुभव आहे. त्या ताई सांगतात की माझी मैत्रीण म्हणजे ख्रिश्चन समाज असतो ना, तशा समाजाची होती. तर त्या समाजामध्ये आपल्या धर्माचं काहीच चालत नाही. म्हणजे जे ख्रिश्चन लोक असतात त्यांचा तो ख्रिस्ती धर्म असतो तोच म्हणजे त्याच देवाचं ते करणार, त्यांना दुसऱ्या देवाचं केलं ते जमत नाही. पण काही दिवसांपासून तिला म्हणजे तिच्या नवऱ्याने तिला सोडलेलं होतं, म्हणजे 5-6 महिने झाले, एक वर्षभर तरी होत आलं होतं. अशामध्ये तिच्या नवऱ्याने तिला सोडून दिलेलं होतं आणि तिला मुलगा पण एक 7वी 8वीला असेल एवढा होता, तरी पण तिचा नवरा तिच्यासोबत राहत नव्हता. इतकी बिकट परिस्थिती तिच्यावरती आली होती तेव्हाच्या ह्याच्यामध्ये. आता ही तिच्या जवळची मैत्रीण होती, मैत्रीण व्हायला काही कुठला धर्म लागत नाही किंवा काही नाही. तर मग तिने असंच एक दिवस बोलता बोलता सांगितलं की मी माझ्या संसाराला खूप कंटाळलेली आहे बाई. म्हणजे त्या ताईंना सांगितलं तिच्या मैत्रिणीने की मी माझ्या संसाराला खूप कंटाळली आहे, मला त्यांच्यासोबत संसार करायचा आहे, पण ते ते ऐकायलाच तयार नाही आहेत आणि मी सगळ्या देवांचं मी करून बसलेली आहे, मला काय करावं काहीच कळत नाही आहे. मग अर्थातच ह्या ताई स्वामी सेवेकरी होत्या, स्वामी भक्त होत्या. त्यांच्या मनामध्ये एक विचार आला की जर आपण स्वामींची सेवा करतोय, स्वामींच्या सेवेपुढे कुठलाच प्रश्न राहत नाही, तर मग आपण हिला, ही खूप दुःखात आहे आणि तिने आपल्याजवळ दुःख सांगितलेलं आहे, तर मग आपण हिला स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगू, एकदा करून तर बघ असं सांगून देऊ. तर मग त्या ताई त्यांना त्या ताईंच्या मैत्रिणीला बोलल्या की तू एकदा, फक्त एकदा, तू आता सगळं करून थकली आहेस ना, तू फक्त माझ्यासाठी एकदा स्वामी समर्थ महाराजांची सेवा कर. सेवा करताना मग ती म्हणली की नाही ग बाई, मी सगळे सेवा करून थकली आहे, ते सॉरी सगळ्या देवांचं करून थकली आहे. तिने साईबाबांचे गुरुवार केले होते, ते पण म्हणजे त्याच्यातून पण अनुभव आला नाही, किंवा त्यांच्या देवाचे जे काही सेवा करत होती त्याच्यातून पण तिला काही अनुभव आला नाही. हे सगळं ऐकून त्या ताई फक्त बोलल्या की तू माझ्यासाठी तरी एकदा कमीत कमी स्वामींची सेवा कर. मग त्या ताईंनी 11 गुरुवारला सुरुवात केली. त्या ताईंच्या मैत्रिणीने 11 गुरुवारला सुरुवात केली आणि सुरुवात केल्याच्या नंतर पहिला संकल्प केलेला होता की त्यांचा आणि त्यांच्या पतीचं चांगलं जमू द्या, किंवा त्यांनी मला परत सासरला बोलू द्या, अशा पद्धतीचं. तर मग 11 गुरुवारला सुरुवात केली आणि पहिला गुरुवार झाला, दुसरा गुरुवार झाला, तिसऱ्या गुरुवारी असं झालं बघा की तिसऱ्या गुरुवार आला आणि तिसऱ्या गुरुवारीच नेमकं त्यांच्या तिकडे म्हणजे सासरच्या तिथे कोणीतरी वारलेलं होतं म्हणून, आणि हे पण नातेवाईकच असल्यामुळे ह्या ताई तिथे मौतीला गेलेल्या. तर ते लोक काय म्हटले की बाबा आता तू मौतीला आलेलीच आहे तर तू मग इथेच राहून घे, असा प्रकार हा झाला. आणि ताईंची सेवा तर ऑलरेडी चालूच होती, पण त्यांनी सांगितलं की बाबा माझी स्वामींची सेवा चालू आहे, मी इथे येणार आहे परत, पण माझी सेवा पूर्ण झाल्यावरच. तर मग ते सासरचे लोक पण म्हटले की बाबा ठीक आहे चालेल ये म्हणून तू. तर असं त्या ताईंनी म्हटलेलं. आणि नंतर त्या ताई माहेरी गेल्या आणि माहेरी गेल्याच्या नंतर त्या ताईंना इतकं बरं वाटलं, इतकं बरं वाटलं की ह्या ताईंना त्यांनी फोन करून सांगितलं की बाबा मी स्वामींच्या सेवेत आले, माझा तिसरा गुरुवार झाला आणि मला लगेच अनुभव पण आला. इतकं इतकं हे म्हणजे इतकं लवकर अनुभव आला मला आणि मी सगळं करून थकलेली होते. आणि त्याच्यातून त्यांचा नवरा जो होता तो खूप संशयवृत्तीचा होता, खूप मारहाण करायचा. आता त्या ताई सांगतात की त्यांनी मला जे सांगितलं ते मी शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही, इतक्यापर्यंत तो म्हणजे खूप काही काही असं वाईट वागायचा, खूप मारधान म्हणणं किंवा संशयवृत्तीचं म्हणणं. आता 5-6 महिने किंवा वर्षभर जर गॅप असेल तर त्या ताईंना अर्थातच पैशाची चणचण होती. तर त्यांनी कॉलेजच्या एका मित्रांकडून पैसे घेतलेले होते. म्हणजे समजा आपण आर्थिक अडचण असेल तर एखाद्याला म्हणतोच की बाबा मला एवढे एवढे पैसे दे, मी तुला माझ्याकडे आले की रिटर्न देतो म्हणून, असं त्या ताईंनी त्यांच्या मित्राकडून पैसे घेतलेले होते. आणि ते त्यांच्या नवऱ्याला समजलं की बाबा ही अशा अशा मुलासोबत बोलतीये म्हणून किंवा काय. तर त्या मुलाला त्या मुलाला त्या ताईंच्या फोनवरून त्यांच्या मिस्टरांनी मेसेज केले. म्हणजे त्या ताईंना समजून पण दिलं नाही की हे त्या त्या मुलासोबत बोलतायत म्हणून असं. पण त्या मुलाकडून येणारा प्रत्येक रिप्लाय हा अतिशय पवित्र होता. अतिशय म्हणजे एकदम त्यांचं असं काहीच नव्हतं, तरी पण त्यांचा नवरा त्यांच्यावरती संशय घ्यायचा. आणि त्यांच्या संभाषण जेव्हा त्यांचा नवरा त्या मुलाशी बोलला तेव्हा त्याच्यातून समजलं की बाबा आपली बायको आपल्यापासून इतकी दूर असताना सुद्धा तिचं काहीच नाही आणि ती खूप चांगली आहे. आणि त्यांचा पूर्ण विश्वास बसला त्यांच्या बायकोवर. बघा, स्वामींनी परीक्षा घेतली, पण स्वामींनी त्यांच्या म्हणजे नवऱ्याचा जो काही विश्वास होता तो सुद्धा पूर्ण घट्ट केला. आणि म्हणजे स्वामी परीक्षा घेतात, पण त्या परीक्षेत सुद्धा आपलाच फायदा असतो, एवढं लक्षात ठेवा. आणि मग त्यांच्या नवऱ्यांचा त्यांच्यावरती विश्वास बसला आणि तिथून पुढे त्यांचा संसार एकदम सुखाचा चालू होता. आणि त्याच्यानंतरही त्यांचं इतकं छान झालं. एक दिवस त्यांना फोन केला आणि त्या म्हटल्या की मी तुला तुझे किती आभार मानू आणि काय करू, मला शब्दात सांगता येत नाही बाई. माझं स्वामी सेवेत आल्यानंतर इतकं कल्याण झालं ना, इतकं कल्याण झालं की मी आतापर्यंत कोणत्याही देवाची सेवा कर मला कधीच अनुभव आला नाही, असं त्या ताईंची मैत्रीण ताईंना सांगायच्या. आणि त्या ताई सांगतात की ते फोन केल्याबरोबर त्या ताईंना फक्त एकच वाटायचं, म्हणजे त्यांना भरून यायचं की आता हिच्याकडून काहीतरी मला चांगलं ऐकायला मिळतंय म्हणून. तर त्या ताई म्हणतात की मला जेव्हा तिच्याकडून फोन आला तेव्हा तिने सांगितलं की ताई मला तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे म्हणून तुला, असं त्यांच्या मैत्रिणींमध्ये चाललेलं. तर त्या ताई म्हणल्या की सांग. तर त्यांची मैत्रीण बोलली की मला सरकारी नोकरी लागली आहे अंगणवाडीमध्ये. तर त्या ताई बोलल्या की खरंच सरकारी आजच्या काळामध्ये सुद्धा सरकारी नोकरी लागणं हे काही तोंडाचं काम नाही आहे. हे म्हणजे भले पगार कमी असू द्या, पण त्या आजच्या काळामध्ये ती नोकरी लागणं खूप महत्त्वाचं आहे. अर्थातच नवरा पण काहीच करत नव्हता, या गोष्टीने त्या खूप म्हणजे खूप ग्रस्त झालेली होती ती की मी पण काहीच करत नाही, नवरा पण काहीच करत नाही, तर मग घर कसं चालवायचं. पण ती अर्थातच थोडं काहीतरी म्हणजे काय शिकलेली होती त्याचा काहीतरी फायदा करावा म्हणून तिने इथं फॉर्म भरला आणि त्या फॉर्ममध्ये तिचं सिलेक्शन झालं आणि तिला पुढे जाऊन प्रमोशन व्हावं याच्यासाठी सुद्धा ती प्रयत्न करत होती. आणि तशातच तिने त्या ताईंना विचारलं की मी प्रमोशन होण्यासाठी काय करू म्हणून. तर त्या ताईंनी सांगितलं की तो kenjaledada सेवा घे, त्यांचा खूप अनुभव येतो म्हणून. तर त्यांनी kenjaledada नंबर दिला आणि त्यांना त्या म्हणजे प्रमोशनसाठी त्यांना सेवा दिली केंजळे दादांनी, तर तीही त्यांची सक्सेस होणारच आहे. म्हणजे इतका अनुभव हा अतिशय त्या ताईंना इतकं म्हणजे त्या ह्या सेवेबद्दल किंवा स्वामींच्या मार्गात आल्यानंतर त्या इतक्या समाधानी झाल्या, इतक्या सुखी झाल्या, तर त्या स्वतः त्यांच्या आयुष्यातले बदल बघतायत की किती झालेत ते. कारण आयुष्यामध्ये आपण इतके चढ उतार बघतो की म्हणजे इतके चढ उतार बघतो की आपल्या आयुष्यात इतकं म्हणजे हे असतं ना की आपण कोणाला दुःख सांगावं आणि कोणाला नाही, म्हणजे इतक्यापर्यंत आपण डिप्रेशनमध्ये गेलेलो असतो. अर्थातच त्या ताईंचं सुद्धा तसंच झालेलं होतं, त्यांना काय करावं काही सुचत नव्हतं आणि त्यांनी केंजळे दादांकडून सेवा घेतली, त्यांनी ती सेवा सुरू केली आणि त्यांचं प्रमोशनसुद्धा झालं. त्यांचा नवराही त्यांच्यासोबत आज इतका प्रेमाने वागतो आहे ना, जो स्वामी म्हणजे ते त्यांना नांदवायला सुद्धा तयार नव्हता, तो नवरा म्हणतोय की बाबा मी सुद्धा swamiseva करतो आणि आज आता आपण दिंडोरीला कधी जायचं किंवा स्वामींच्या जे काही गोष्टी आहेत इकडे चल तिकडे चल, अशा बऱ्याचशा म्हणजे चर्चा त्यांच्यावर चालते. म्हणजे जे अगोदर जो नवरा बोलत सुद्धा नव्हता तो नवरा आज स्वामींच्या सेवेबद्दल बोलतोय, स्वामींच्या मंदिरात जाऊ मठात जाऊ असं बोलतोय. तर हा सर्वात मोठा चमत्कार म्हणावा लागेल, कारण जो पूर्ण नास्तिक असतो ना त्याला आस्तिक करायला ते फक्त स्वामी समर्थ महाराजच करू शकतात. तर ह्या ताईंचा खरंच खूप म्हणजे खूप अशा म्हणजे त्या ताईंना खूप छान अशा अनुभव आले. तुम्हाला माहिती आहे की आजच्या काळामध्ये आपला धर्म कोणीच बदलू शकत नाही, पण त्या ताई आयुष्याला म्हणजे त्यांच्या म्हणजे जे प्रश्न होते त्यांचे, जे काही अडचणी होत्या, त्या अडचणींना इतक्या कंटाळल्या होत्या, इतक्या कंटाळल्या होत्या की अक्षरशः त्यांना समजत नव्हतं की मी काय करू आणि कोणत्या देवाची सेवा करू. पण त्यांची मैत्रीण स्वामी भक्त असल्यामुळे, म्हणजेच ताई स्वामी भक्त असल्यामुळे त्यांना या त्यांच्या प्रश्नांना, त्यांच्या अडचणींना स्वामींनी मार्ग दाखवला. स्वामी नेहमी सांगतात की आपला धर्म कुठलाही असू द्या, स्वामींनी कधीच सांगितलेलं नाही की तुमची जात काय, तुमची जात पात काय, तुम्ही कुठल्या धर्माचे आहेत काय, काही नाही. स्वामींना फक्त एकच जात माहिती, ती म्हणजे मानव जात. आणि ते कुठलीही असो, म्हणजे स्वामींना काही घेणं देणं नाही की तुमची जात कोणती आहे, कुठला तुमचा धर्म काय आहे काय. स्वामींना फक्त एकच जात माहिती, ती म्हणजे मानव जात. मग स्वामींना सगळे सारखे आहेत, फक्त स्वामींना पाहिजे ती आपली मनापासून केलेली भक्ती, मनापासून केलेली सेवा आणि मनापासून श्रद्धा असायला पाहिजे. स्वामी त्या भक्ताला पावतात म्हणजे पावतातच. आणि आपल्या देवाला काय लागतं? काहीच लागत नाही, फक्त लागते ती श्रद्धा आणि विश्वास. कधी कधी जर आपण देवाला फूल जरी नाही वाहिलं ना तरी सुद्धा स्वामी आपल्या सोबत असतात. इतका देव आपला पावणार आहे, म्हणजेच आपले स्वामी समर्थ महाराज हे आपले पावणारे आहेत.
म्हणजे मग थोडा जर एवढं सगळं स्वामी आपल्यासाठी जर करत असतील, मोठ्या मोठ्या संकटातून वाचवत असतील, प्रत्येक वेळी आपल्याला साथ देत असतील, प्रत्येक वेळी आपल्यासोबत असतील, तर आपण का स्वामींसाठी दिवसातनं 5 मिनिटसुद्धा काढू शकत नाही? तुम्ही तुमच्या मनालाच प्रश्न विचारा की आपण स्वामींसाठी कमीत कमी स्वामींसमोर बसून 5 मिनिट तरी वेळ काढतो का दिवसातनं? जर तुम्ही काढत असाल तर तुम्ही स्वतःला स्वामी सेवेकरी समजा, नाहीतर तुम्ही कधीच स्वामी सेवेकरी आहे असं समजू नका. तर मला सांगण्याचा उद्देश एवढाच होता की तुम्ही भले किती संकटात असू द्या, किती दुःखात असू द्या, तुम्ही स्वामींची सेवा सोडू नका. स्वामींवरचा विश्वास कमी होऊ देऊ नका, स्वामींवरची श्रद्धा कमी होऊ देऊ नका. एक ना एक दिवस स्वामी तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढणार म्हणजे काढणारच आणि तुम्हाला त्या प्रश्नाला मार्ग दाखवणार म्हणजे दाखवणारच. तर बघा, ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना Shree Swami Samarth. धन्यवाद.